mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आफ्रिका खंडातील पर्वतरांगा आजचा टॉपिक है ना. तर कोणकोणत्या पर्वतरांगा आहेत आणि त्या पर्वतरांगा ज्या आहेत त्या कोणकोणत्या देशामधून जातात आणि त्यातलं उंच शिखर हे महत्वाचं आहे, विचारते प्रश्न असे, बरोबर आहे, राईट. तर आपण आज बघूया आफ्रिका खंडातील पर्वतरांगा. बघायचं का? एकदम बिलकुल पेपरचे जसे प्रश्न येतात ज्या प्रकारे मॅप त्या प्रकारेच आपण बघूया, है ना. आपल्याला दोन प्रकारचे मॅप येतात, एक तर प्लेन मॅप येते किंवा एक कॉन्टिनेंटला धरून आहे ना त्याच्यामधल्या कंट्रीजचा मॅप असा येते ना, तर ते पाहून घेऊ, पाहायचं. चला मग यास, तर पहिल्यांदा कोरा मॅप असा येते का नाही? येते ना. हा, आता अशा रेषा रुषा काढल्या राहतात ना, विचारतात हे कोणतं हो रे बाबा. तर आपण आता सुरुवात करूया. हा आहे आफ्रिका खंड, माडागास्कर सहित आहे, ठीक आहे. आता आपण काय करूया, सुरुवातीपासून वरून वरून असं फिरून मग असं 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 हा असं जाऊ, ठीक आहे. पहिल्यांदा वर, लक्षात घ्या, वर वर आपल्याला दिसेल, काय दिसतंय वर? वर आपल्याला दिसेल Atlas रेंज. कुठली आहे? Atlas mountain range. हे बघा, लक्षात घ्या कुठे आहे, असा कोपरा आहे, हा बघा असा कोपरा आहे आणि असा उभार जो आलाय बस तेवढ्या भागात ते दिसून येते. लक्षात आलं का? कॉर्नर ह्या साईडचा, गेटिंग the point. मग त्याच्या जस्ट खाली बघा, ज्याच्या जस्ट खाली, जस्ट खाली म्हणजे कुठे, तर इथून असं येते, ह्या इतक्यातून बघा, ह्या पॉइंट मधून, ह्या पॉइंट मधून आहे ना, ह्या रेंजमध्ये, ह्या पॉइंटच्या रेंजमध्ये दिसतंय काय आहे, याच्या बिलकुल खाली Ahaggar, A H A double G A R, Ahaggar range, Ahaggar range. आणि याच्या पॅरलल बघा, त्याच्या पॅरल आहे तिबेस्टी रेंज. कोणतं आहे? तिबेस्टी रेंज. याच्या पॅरल तिबेस्टी. त्याच्या खाली थोडीशी खाली कोणती आहे? मुरा माउंटन्स. कोणता आहे? मुरा माउंटन्स. आपण बघा वेस्ट कडून ईस्ट कडे चाललो, पश्चिमेकडून पूर्वेकडे. मुरा माउंटन्सच्या खाली, लगेच खाली है ना नुबा माउंटन्स. काय आहे? नुबा माउंटन्स. त्याच्या थोडं इकडे आलो आपण पूर्वेकडे, पूर्वेच्या किनाऱ्याला, तर बघा हा हॉर्न आहे, हॉर्न, हॉर्नच्या थोड्या वर, हॉर्नच्या थोड्या वर इथिओपियन आयलंड्स आणि त्याची शेपटी हॉर्नच्या दिशेने जाते, ते आहे अहमार माउंटन्स. कुठले आहे? अहमार माउंटन्स. त्याच्या खाली, बिलकुल त्याच्या खाली जर आपण आलो त्या हॉर्नच्या इकडे, तर पहिलं दिसते अबेर डेअर, अबेर डेअर रेंज आणि त्यालाच लागून आहे तैबा हिल्स. त्यालाच लागून काय आहे? तैबा हिल्स. तर एवढा कव्हर झाला आपला बघा असा.
बघितला आपण, म्हणजे उत्तरेकडील आणि पूर्वेकडील, उत्तर पूर्व Atlas range, Ahaggar range, Tibesti range, Murrah mountains, Nuba mountains, Ethiopian highlands आणि अहमार माउंटन्स, त्यानंतर अबेरडेअर रेंज आणि तैबा हिल्स. झाला एवढा कट झाला. आता हा कट झाल्यावर आपण इकडे पश्चिमेकडे जाऊ. पश्चिमेकडे एकच दिसते बघा, पश्चिम साईडला तुम्हाला माउंटन रेंज सहसा दिसत नाही है ना, इकडेच्या साईडला दिसतात. हे बघा गिनी हायलँड्स, काय आहे? गिनी आयलँड्स कुठे आहे? हा बघा असा कर्वेचर है ना, असा कर्वेचर जो आलेला आहे आफ्रिका खंडाचा, बिलकुल तो कर्वेचर म्हणजे गिनी. आणि इथून असा, इथून जिथे पलट पलटायला लागते, जिथे पलटायला लागते तिथे असा पॅरलल समांतर काय आहे? Camron Highlands. काय आहे? Camron Highlands. जिकडे पलटला असा, असा कर्वेचर पलटला आणि खाली आला थोडासा हलकासा खाली, हा बघा अशा उभरत्याला थोडा खाली आला की त्याला पॅरलल कोस्टलाईनला पॅरलल काय दिसते? Crystal range. काय दिसते? Crystal range. संपला आता, म्हणजे हा पश्चिमेकडचा कव्हर झाला. क्लिअर. आता आपण जाऊ साऊथला. आपण कुठे जाऊ? साऊथ. साऊथला गेला तर एक आहे बघा, हा आहे केप ऑफ हुड, बरोबर आहे. असा वळसा घेतला, जसा टर्न होते, हा जो टर्न होते असा, that is the Drakensberg. Drakensberg खाली आला तर बर्ग, खाली दिसते तुम्हाला नाव बर्ग, Drakensberg. बिलकुल ड्रॅकेन्सबर्गला असा पॅरलल, हा बघा हा पॅरलल दिसतो तो आहे मगालिसबर्ग. काय आहे? मगालिसबर्ग. ठीक आहे. आता या मगालिसबर्गच्या वर हा बघा दुसरा असा छोटासा हॉर्न दिसते. ऍक्च्युली हा असा आहे हलकासा, मादागास्करच्या पॅरलल, लक्षात घ्या, मादागास्करच्या पॅरलल. हा पॅरलल जो दिसते ती कोणती रेंज आहे? मुचिंगा रेंज. कुठली आहे? मुचिंगा रेंज. मुचिंगा रेंजच्या बिलकुल असं थोडं वर गेलं इकडे, हे बघा हा कॅमरून क्रिस्टल रेंज आणि हे असं आलं मुचिंगा रेंजच्या थोडं वर हा पॅरलल इथे बघा, ह्या इथे है ना, तर वर जो आहे तो आहे मिटुंबा. कोणता आहे? Mitunga range. कोणत्या आहे? मिटुंबा. मिटुंबा रेंजच्या वर जर थोडं सरकलं वर तर विरुंगा, मिटुंबाच्या वर विरुंगा, आणि विरुंगाच्या वर आहे आर येते, आर रेव्हेंजोरी, रेव्हेंजोरी रेंज. कुठली आहे? रेव्हेंजोरी रेंज. क्लिअर? क्लिअर लक्षात आलं? आता आपण कंट्री वाईज पर्वतरांगा कुठून कुठून जातात आणि त्यातलं उंच शिखर कुठे आहे ते पाहूया. ठीक आहे, राईट. पुन्हा सुरुवातीपासून है ना, वर वर कोणता? Atlas range. कुठून कुठून जाते है ना, तर मोरोक्को, त्यानंतर अल्जेरिया, म्हणजे सुरुवात मोरोक्को पासून, मग अल्जेरिया, आणि थोडीशी शेपटी जी आहे ती टुनिशियामध्ये आहे, म्हणजे तीन देशामधून जाते. यातला हायेस्ट पीक कोणता आहे बघा, तर हायेस्ट पीक तुम्हाला दिसेल जेबेल टॉबकाल. कुठे आहे? मोरोक्कोमध्ये. कुठे आहे? मोरोक्कोमध्ये. ठीक आहे. त्यानंतर खाली आपण अल्जेरियामध्येच पाहूया, ते आहे अहगार रेंज, ते एकाच देशात आहे आणि त्या देशातल्या ज्या अहगार रेंज मधला सर्वात हायेस्ट माउंटन आहे तो कोणता आहे? Mount Tahat, T A H A T, Tahat. ठीक आहे. त्यानंतर आपण जाऊया वर लिबिया आणि खाली चाड. लिबिया आणि चाड याची जी बॉर्डर आहे त्याची नॅचरल बॉर्डर कोणत्या रेंजने तयार केली आहे? तर ते तिबेस्टी रेंज. कुठली आहे? तिबेस्टी रेंज. त्या तिबेस्टी रेंज मध्ये हायेस्ट माउंटन बॉर्डरवरचं ते कोणता आहे? एमिकॉसी, K O U double S I. ठीक आहे. मग तिथून आपण जाऊ सुदानला, है ना, प-, पूर्वेकडे आलो. सुदानला आल्यावर आपल्याला दिसते की बिलकुल चाड आणि सुदान याचा जो बॉर्डर लाईन असा बनलेला आहे ते आहे मुरा रेंज. कुठले आहे? Marrah, M A double R A H, Marrah range. आता या मरा रेंजचा हायेस्ट पीक आहे तो आहे डेरिबा काल्डेरा. कुठला आहे? डेरिबा काल्डेरा. हा काय आहे? होलकॅनिक माउंटन आहे. कुठला आहे? होलकॅनिक माउंटन आहे. त्यानंतर खाली सुदानला आपल्याला दिसतं साऊथ सुदानच्या रेंजमध्ये बघा पॅरलल सुदान आणि साऊथ सुदान आहे ना पॅरलल, ते आहे nuba range. ती कुठली आहे? nuba range. आता त्याच्यानंतर आपण येऊया इथिओपिया. इथिओपिया आहे ना, हॉर्न ऑफ आफ्रिका दिसते इथिओपिया. इथिओपियाला जर आपण बघितलं सुदान आणि इथिओपियाच्या असं थोडस पॅरलल बॉर्डरला, तर ते आहे इथिओपियन हायलँड्स आणि त्यातला हायेस्ट पीक आहे रास दाशेन. कोणता आहे? रास दाशेन. खाली त्याच्या शेपूट निघाली, तो इथिओपियन हायलँडचाच पार्ट आहे, पण अशी थोडीशी पूर्वेकडे शेपूट निघाली आहे, ते आहे अहमार रेंज. कुठली आहे? अहमार रेंज. आणि त्यातला हायेस्ट पीक आहे कुंडुडो, K U N D U D O. ठीक आहे. मग त्याच्या खाली येऊया, त्याच्या खाली आहे केनिया. त्याच्या खाली काय आहे? केनिया. केनियामध्ये छोट्या छोट्या रेंज आहेत दोन, ज्याच्या हायेस्ट पीकचं काही घेणं देणं नाही. तर वर अशी पॅरलल दिसते युगांडाला पॅरलल, ती आहे अबेरडेर रेंज आणि खाली तुम्हाला दिसेल त्याच्या तैबा हिल्स. ठीक आहे. मग तिथून आपण जर खाली आलो, खाली आल्यावर आपल्याला दिसते झांबिया. झांबियामध्ये ईस्टर्न झांबिया, पूर्व झांबिया, याच्याकडे तुम्हाला दिसेल ते आहे मुचिंगा रेंज. कुठली आहे? मुचिंगा रेंज. आणि त्यातला हायेस्ट पीक आहे माफिंगा हिल्स. ते झांबियामध्येच आहे, है ना, झांबियामध्ये माफिंगा हिल्स. तिथून आता वर जाऊ, वर गेल्यावर आपल्याला दिसते हा मोठा, सर्वात मोठा भाग जो आहे तो Democratic Republic of Congo, D R C. आता डीआरसीचा साऊथ ईस्टर्न भाग कुठला आहे? दक्षिण पूर्व भाग, तिथे आहे मिटुंबा रेंज. कुठली आहे? मिटुंबा रेंज. त्या मिटुंबा रेंजचा हायेस्ट पीक कोणता आहे? माउंट काहुजी. काहोजी असा लक्षात ठेवायचा, काहोजी, मिटुंबा हो काजी हो जी. मग मिटुंबा रेंज मध्ये माउंट काहोजी, ठीक आहे, हायेस्ट पीक. तिथून वर जाऊ, वर गेल्यावर आपल्याला दोन दोन असे टिब्बत टिब्बत देश, असे छोटे छोटे देश आहे ना, म्हणजे वर आहे रवांडा आणि खाली आहे बुरुंडी. त्याच्या वर जर गेलं तर युगांडा एका बाजूला आणि एका बाजूला डीआरसी. तर पहिलं जे पडते ते आहे Virunga range. ती कुठली आहे? Virunga range. Virunga रेंजची बॉर्डर कोणाकोणाची आहे? तर युगांडा आहे, डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कांगो आहे आणि खाली रवांडा आहे. तीन देशाची आहे. आणि त्याच्यामध्ये हायेस्ट पीक जो आहे तो माउंट कारीसिम्बी. कोणते आहे? माउंट कारीसिम्बी, काळी सेमडी असं लक्षात ठेवायचं. तो आहे विरुंगा. विरुंगाच्या वर युगांडा आणि डीआरसी ची बॉर्डर ज्याने बनवली आहे तो आहे रेवांझोरी रेंज. पहा, रेवांझोरीचा रवांडा जोडायचा नाही, रवांडाच्या वर आहे तो रेवांझोरी रेंज. त्याच्यामधला हायेस्ट पीक आहे मार्गेरिटा. मार्गेरिटा है ना, मार्गरेट थॅचर असं समजा. मार्गेरिटा माउंट स्टॅनली मध्ये ते आहे हायेस्ट पीक. क्लिअर? आता आपण इतकं क्लिअर केलं. आता खाली दक्षिणेकडे जाऊ. कुठे जाऊ? दक्षिणेकडे. दक्षिणेकडे गेल्यावर आपल्याला दिसते दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकेमध्ये दोन रेंजेस आहेत. पहिली रेंज जो आहे ती बिलकुल अशी पॅरलल आहे कोस्टलाईनला, त्याला म्हणतो Drakensberg. ते काय आहे? Drakensberg. कोणत्या याच्यातून आहे? साऊथ आफ्रिका आणि लेसोथो. साऊथ आफ्रिका आणि लेसोथो. आणि लेसोथो मध्ये त्यातला हायेस्ट पीक आहे ते वेगळंच नाव आहे बाबा, नाव घ्यायला मोठा त्रास होते का होय? ताबाना. ताबाना नंतर आहे आ, नटले नियाना काहीतरी आहे बाबा, एन टी एल ई म्हणजे काय म्हणू आपण? नटले है ना, N Y A N A नियाना. जमला बाबा, ठीक आहे. मग वर जर गेला आपण बिलकुल त्याच्या साऊथ आफ्रिकाचा नॉर्थ साऊथ आफ्रिका तिथे बघितला तर तिथे रेंज कोणती आहे? ती आफ्रिकेमध्येच आहे, ती आहे मागालिसबर्ग. कोणती आहे? मागालिसबर्ग. आता त्यातलाही माउंट हायेस्ट माउंट मोठा त्रास आहे. कोणता आहे पीक? N double O I T है ना. मग काय म्हणू आपण? N double O I T ला नॉइट. हा जमला. G D A T C H, G E D A T C H, जेडाच, नोय जेडाच. जमला रे बाबा, चला है ना, हा लक्षात राहील, असे लवकर लक्षात राहते. आता इथून जाऊ पश्चिमेकडे. पश्चिमेकडे तीन रांगा उरलेल्या आहेत.
पहिली आपण बघितलं तर ती दिसते क्रिस्टल रेंज. कुठली आहे? Crystal range. Crystal range कोणत्या कोणत्या देशातून जाते? तर आपल्याला दिसते ईस्टर्न गिनी, त्याच्यानंतर जाते कॉंगो, कॉंगो नंतर जाते गबान, गबान नंतर जाते डीआरसी म्हणजे डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कांगो, आणि त्याच्यानंतर जाते अंगोला. म्हणजे किती देश झाले? पाच. किती देश झाले? पाच, है ना. म्हणजे आतापर्यंत आपण पाहिलं होतं एक दोन एक दोन असंच खेळलो, तीन, आता इथं पाच. पाच देशातून जाणारी आफ्रिकातली रेंज कुठली आहे? Crystal range. कुठून जाते, है ना? तर तो इक्वेटोरियल गिनी, इक्वेटोरियल गिनी नंतर कांगो, नंतर गबान, नंतर डीआरसी, नंतर अंगोला. क्लिअर? ओके. इथून वर जर गेलं कॅमरून मध्ये, तर कॅमरून मध्ये एकमेव आहे Camron Highlands. काय आहे? Camron Highlands. तिथून आपण एकदम पश्चिमेकडे जाऊ. पश्चिमेकडे गेलो तर आपण काय बघतो? Guinea Highlands. काय बघतो? Guinea Highlands. Guinea Highlands कुठून कुठून जाते? कारण आता हा याला पाच नंबर मारलाय, याच्यावर कोणी आहे का पाहून घेऊ. तर आपल्याला दिसते काय आहे? गिनी. पहिल्यांदा गिनी, गिनी पासून सुरुवात झाली त्याची, गिनी, त्यानंतर सिरियालिओन, है ना, त्याच्यानंतर लायबेरिया आणि त्याच्यानंतर आयव्हरी कोस्ट. म्हणजे किती देश झाले? चार. तर पहिला नंबर कोणाचा आहे? क्रिस्टल रेंज, पाच देशातून. त्याच्यानंतर जाते गिनी हायलँड्स. क्लिअर? लक्षात आलं? आता एवढे लक्षात राहतील तुम्हाला. थोडासा मॅप समजून घ्यायचा, पहिला वाला आणि दुसरा वाला, दोन कॉम्बिनेशन बसवल्या का झक्कास काम. बरोबर आहे? अभ्यास करतात सिरियस पोट्ट्या, काही टेन्शन नाही. त्यामुळे तुमच्या अभ्यासाले ऑल the best.